नमस्कार, मी Preeti Desai स्वागत करते तुमच्या ट्रेड माइंड एज्युटेक या यूट्यूब चॅनलवरती. आणि इथे आपण बघत आहोत Trading Habits नावाचं पुस्तक, ज्याच्यामध्ये 39 most powerful rules आहेत जे आपलं ट्रेडिंग सुधारू शकतात. ओके, तर आज आपण बघणार आहोत आपला रूल नंबर 7 काय सांगतोय. ठीक आहे, आपली सातवी सायकोलॉजी काय सांगते हे आपण बघणार आहोत. त्याच्या आधी मला तुम्हाला एक चार्ट दाखवायचा आहे ज्याचा उल्लेख लास्ट व्हिडिओमध्ये झाला होता. कालचा जो आपण रूल नंबर 6 बघितला होता, जो सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या रूल्ससाठी होता, तर त्याच्यामध्ये आपण नेस्ले इंडिया नावाचं एक उदाहरण घेतलं होतं आणि यामध्ये आपण सपोर्ट ड्रॉ केला होता, रेझिस्टन्स ड्रॉ केला होता आणि बायसाठी किंवा सेलसाठी आपण याचा ट्रेड बघत होतो. तर आपण पुन्हा जाऊया त्या चार्टवरती आणि बघूया की आज काय झालेलं आहे. तर तुमच्या लक्षात येईल. मी इथं नेस्ले इंडियाचा चार्ट ओपन करते. ओके, तर नेस्ले इंडियाच्या चार्टवरती काल आपण या ठिकाणी एक सपोर्ट मार्किंग केला होता, कारण की इथून तुम्ही बघू शकता क्लिअर कट की बाबा इथे यू टर्न झालेला आहे. बघा इथे यू टर्न झालेला आहे. सेम लेवलला इथं मार्केट येऊन स्टॉप झालेलं आणि इथं आपला बुलिश हरामीचा पॅटर्न झाला होता, त्यामुळे इथून पण बाईंग अपॉर्च्युनिटी होती, इथं आपण बाय करू शकलो असतो. आणि हे झोन ट्रेडिंग म्हणता येईल आपल्याला याला झोन ट्रेडिंग, कारण की का तर बघा इथं जो यू टर्न झालेला आहे तर याच्या आसपास आधी कुठलाही यू टर्न झालेला नाही आहे, त्यामुळे हा जो यू टर्न आहे हा फ्रेशवाला आहे. त्यामुळे पुन्हा जर मार्केट इथे येत असेल, एखादी बाय अपॉर्च्युनिटी देत असेल तर आपण येस इथं बाय करू शकतो, कारण की याच्या आधी ह्याच्यावरती वजन पडलेलं नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे इथं आपली बाईंग अपॉर्च्युनिटी असू शकते आणि मार्केट रेझिस्टन्स पर्यंत नक्की जाऊ शकतं जिथनं यू टर्न झालेले आहेत. बरोबर आहे ना? ज्या अर्थी आपण सपोर्टला बाय करतोय त्या अर्थी आपलं टार्गेट जे असणार आहे ना हे रेझिस्टन्स लेवल असणार आहे, कारण की आपण झोन ट्रेडिंग बघतोय. त्यामुळे जर तुम्ही या लेवलला बाय करत असाल तर तुमचं जे टार्गेट असणार आहे प्रॉफिट बुकिंगचं ते कुठल्या लेवलला असणार आहे, या रेझिस्टन्सच्या लेवलला असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ही बाय अपॉर्च्युनिटी आपण बघितली होती. त्यानंतर बघा पुन्हा मार्केट खाली आलंय. आता हा पहिला यू आहे जो कंप्लीट झाला, हा दुसरा यू आहे जोही कंप्लीट झाला आणि पुन्हा तिसऱ्यांदा मार्केट इथं आलेलं आहे. तिसऱ्यांदा आपल्याला बाय अपॉर्च्युनिटी असते. ठीक आहे, बघा 3 वेळा आलाय मार्केट, ठीक आहे, आपण बाय करू शकतो. पुन्हा इथे आलं, इथं आपल्याला त्यांना बुलिश इंगल्फिंगचा पॅटर्न दिलेला आहे आणि काल आपण व्हिडिओ बघताना कुठेतरी इथं मार्केट स्टॉप झालेलं, रेझिस्टन्स लेवल पर्यंत गेलं नव्हतं. ठीक आहे, पण आज 13 तारखेला मार्केट जेव्हा ओपन झालं तेव्हा बघा कुठेपर्यंत पोहोचलंय, ते रेझिस्टन्स लेवल पर्यंत पोहोचलंय. त्यामुळे जेव्हा तुम्ही इथे बाय करताय तेव्हा तुम्हाला हे लक्षात ठेवायचं की तुमचं टार्गेट काय आहे, रेझिस्टन्स लेवल. आणि बघा रेझिस्टन्स लेवलला थांबून ते तिथून पुन्हा खाली येत आहे. ओके, ठीक आहे, म्हणजे इथे तुमचं टार्गेट कंप्लीट झालंय. ज्या अर्थी आम्ही ते सांगतोय की बाबा थर्ड टाइमला तुम्ही बाय करू शकता, तर इथं क्लिअर विजिबल रिझल्ट आहेत तुमच्यासमोर की येस तुमचं बायचा ट्रेड कंप्लीट होऊन तुमचं टार्गेट सुद्धा तुम्हाला मिळालेलं आहे. हा काल चार्ट अर्धवट होता, आज हा पूर्ण झालेला आहे, म्हणून तुम्हाला दाखवलं की या पद्धतीनं झोन ट्रेडिंग चालतं.
ठीक आहे. जे अगदी शॉर्ट टाइमला स्विंग वगैरे करतात 3-4 दिवसांसाठी, ते लाईक झोन ट्रेडिंग करू शकतात, पण त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असेल की वजन पडलंय की नाही ते बघणे. ओके, आता इथं रेजिस्टन्स लेवलवरती पूर्ण वजन पडले, त्यामुळे आता इथं सेल करण्यात आपल्याला पॉइंट नाही. ठीक आहे, आपण आता इथं काय वाट बघणार आहोत, ब्रेकआउटची वाट बघणार आहोत, बरोबर आहे ना. एक, कारण की वरती पण 1, 2 आणि 3 वेळा कंप्लीट झालेलं आहे. सो या पद्धतीने आपलं झोन ट्रेडिंग असेल आणि ह्या झोन मधून जेव्हा प्राइस बाहेर जाते त्या गोष्टीला म्हणतो आपण ब्रेकआउट. ठीक आहे, तर हे कालचे रिझल्ट्स मला तुम्हाला दाखवायचे होते, म्हणून मी रूल नंबर 7वा सुरू करायच्या आधी तुम्हाला पहिल्यांदा स्क्रीनवरती घेऊन आलेले आहे, कारण की तुम्ही या पद्धतीनं तुमचे प्लॅन्स करू शकता किंवा तुमची ट्रेडिंग सिस्टम जी आहे ती मॉडिफाय करू शकता. ठीक आहे, ओके, सो आपण आता डायरेक्टली स्टार्ट करूया आपल्या रूल नंबर 7ला. ठीक आहे, तर बघा काय सांगतोय आपला 7 नंबरचा रूल, म्हणजे आपली सायकोलॉजी काय सांगते बघा. तर आता या 7व्या रूलमध्ये आपल्याला एका इंडिकेटरचा यूज करायचा आहे. ओके, एक प्राइस इंडिकेटर आहे त्याचा आपण यूज करणार आहोत, पण आपल्या रूल्सनुसार, आपण बनवलेल्या रूल्सनुसार कुठल्याही इंडिकेटरचा आपण डायरेक्ट यूज करणार नाही. आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, ती गोष्ट टेस्ट करणार आहोत. जर ते तुम्हाला योग्य वाटत असेल तरच तुम्ही ती यूज करा, अदरवाईज गरज नाही. ठीक आहे, ओके, येस, सो स्टार्ट करू आपण आता. बघा रूल नंबर 7 मध्ये काय सांगितलेलं आहे, Moving averages can quantify trends and create signals for entries, exits and trailing stop loss. Okay, आता इथं ज्या इंडिकेटरचा वापर झालेला आहे किंवा उल्लेख झालेला आहे त्याचं नाव आहे मुव्हिंग ॲव्हरेजेस. ठीक आहे, आता हे मुव्हिंग ॲव्हरेजेस काय असतं, कसं असतं हेही मी तुम्हाला डेफिनेटली सांगेन. ठीक आहे, त्याच्या आधी आपण रूल नंबर 7चा अर्थ समजून घेऊया. बघा, मुव्हिंग ॲव्हरेज नावाचा जो इंडिकेटर आहे, ठीक आहे, तर तो इंडिकेटर काय करतो, तर एंट्रीसाठी, एक्झिटसाठी आणि ट्रेलिंग स्टॉप लॉससाठी, सिग्नलसाठी आपल्याला मदत करतो. ठीक आहे, बघा ज्या अर्थी आपण इंडिकेटर हा शब्द वापरतोय त्या अर्थी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे हेल्प. इंडिकेटर कधीही आपल्याला डायरेक्ट सिग्नल देत नाही की तुम्ही या ठिकाणी बाय करा, या ठिकाणी सेल करा. ठीक आहे, इंडिकेशन्स जे असतात किंवा इंडिकेटर जो असतो हा फक्त आपल्याला हेल्प करतो, आपल्याला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतो, बरोबर आहे ना. ज्या अर्थी आपण गाडीचा इंडिकेटर ऑन करतो त्या अर्थी आपल्याला स्वतःला माहिती असतं की कुठे टर्न करायचं आहे, मगच आपण इंडिकेटर ऑन करतो. त्यामुळे इंडिकेटरचा यूज जो आहे हा एक ऍडिशनल पॉइंट आहे. ठीक आहे, नेसेसरी नाही आहे की बाबा गरजेचीच गोष्ट आहे अशी गोष्ट नाही आहे. आपण indicator just as a help म्हणून घेणार आहोत, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणून घेणार आहोत. ठीक आहे, तर रूल नंबर 7 मध्ये ना आपल्याला एक इंडिकेटर वापरायला सांगितलंय मुव्हिंग ॲव्हरेजेस, आणि याच्या आधारावरती आपण एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट याचे प्रमाण ठरवू शकतो. ओके, आता हे कसं ठरवू शकतो हे आपल्याला बघायचं आहेच. ओके, त्यामुळं जाऊया आपण आता आपल्या 7व्या नंबरच्या रूलच्या नेक्स्ट स्लाइडकडे की तिथे काय सांगितलेलं आहे, मुव्हिंग ॲव्हरेजचा जो यूज आहे हा कसा करायचा आहे, तुम्हाला एक्स्ट्रा हेल्प कसे मिळणार आहे. ओके, येस, आता बघा मूव्हिंग ॲव्हरेज हे कोणत्याही वेळेच्या टाइम फ्रेम मध्ये ट्रेंड शोधण्याचा सर्वात जलद मार्ग आहे. ओके, बघा, आपल्याला ट्रेडिंगसाठी सगळ्यात महत्वाची जी गोष्ट असते ती कोणती असते, तर टाइम फ्रेम आणि ट्रेंड. ओके, आपण इंट्राडे असू तर दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, स्विंग जरी असलो तरी दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत आणि या दोन्ही गोष्टींना कनेक्ट करणं महत्वाचं आहे. ठीक आहे, मग सुरुवातीच्या वेळेला जे कोण न्यू कमर आहे ट्रेडिंगमध्ये, ठीक आहे, तर त्याला पहिल्याच दिवशी, दुसऱ्याच दिवशी, तिसऱ्या दिवशी लगेच ट्रेंड सापडणं पॉसिबल नसतं, कारण की त्याचा एक्सपिरियन्स तिथे कुठेतरी कमी पडत असतो. ट्रेंड शोधणे ह्या गोष्टी आपल्याला कधी जमतात, जसं जसं आपली प्रॅक्टिस वाढते, आपला एक्सपिरियन्स वाढतो, तसं आपल्याला ट्रेंड एकदम परफेक्ट समजू शकतो. पण सुरुवातीला काहीतरी पुशअप हवा ना आपल्याला, की काहीतरी असं पण नाही आहे की बाबा ट्रेडिंगमध्ये पूर्ण 1 2 4 5 महिने घालवावेच लागणार आहेत मगच प्रत्येक गोष्ट कळणार आहे, असं नाहीये. बरोबर आहे ना? तुम्हाला कुठल्या तरी गोष्टीची काय लागणार आहे, मदत लागणार आहे, आधार लागणार आहे. ठीक आहे, आणि हा आधार आपल्याला कोण देणार आहे, मुव्हिंग ॲव्हरेज देणार आहे. ठीक आहे, मग मुव्हिंग ॲव्हरेज तुम्हाला काय शोधून देण्याचा प्रयत्न करणार आहे, तर ट्रेंड. ओके, बघा, कम्प्लिटली डिपेंड नाही राहायचं आहे, जस्ट ते आपल्याला हेल्प करेल की बाबा ट्रेंड कोणता सुरू आहे ते. आणि ट्रेंड शोधण्यासाठी सगळ्यात इझिएस्ट मार्ग, सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे असणार आहे मुव्हिंग ॲव्हरेज. ओके, येस. आता हे सेकंड सेंटेन्स आहे हे आपण बघणार आहोत, पण त्याच्या आधी तुम्हाला मी हे एक्सप्लेन करेन की बाबा मुव्हिंग ॲव्हरेज काय असतं. ठीक आहे, बघा, मुव्हिंग ॲव्हरेज ना एक चार्टवर लाईन तयार होते. ओके, तर ही जी लाईन असते ही लाईन थोडक्यात सपोर्ट आणि रेझिस्टन्सचं काम करते. ओके, बघा, सपोर्ट म्हणजे आधार देणे, रेझिस्टन्स म्हणजे विरोध करणे. ठीक आहे, तर प्रत्येकाला ना इझिली सपोर्ट रेझिस्टन्स भेटत नाही, तर त्यासाठी आपण मुव्हिंग ॲव्हरेजचा यूज करू शकतो. मुव्हिंग ॲव्हरेज हे कशासारखं काम करणार आहे, तर सेम लाईक सपोर्ट आणि रेझिस्टन्स सारखं काम करणार आहे. ठीक आहे, ही एक ॲव्हरेज लाईन चार्टवरती येते इंडिकेटर ऑन केल्यावरती, आणि ह्या लाईनवरून आपल्याला कळतं की मार्केट सपोर्ट घेत आहे की मार्केटला विरोध होत आहे, म्हणजे मार्केटमध्ये अपट्रेंड चालू आहे की मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड चालू आहे, हे आपल्याला या मुव्हिंग ॲव्हरेजच्या लाईनवरून कळतं. ओके, येस. आता बघा इथे काय म्हटलंय, प्राइस जर मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर असेल तर अपट्रेंड दाखवतो आणि प्राइस जर मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड दाखवतो. ठीक आहे, बघा, एक मुव्हिंग ॲव्हरेजचा साधा सोपा अर्थ मी काय सांगितलंय, चार्टवर एक लाईन तयार होणार आहे आणि ही लाईन म्हणजे काय समजायचं तुम्हाला, थोडक्यात सपोर्ट आणि रेझिस्टन्स समजायचं आहे. ठीक आहे, बघा, जर प्राइस, स्टॉकची प्राइस ह्या लाईनच्या वर असेल तर मार्केटमध्ये कुठला ट्रेंड चालू आहे, अप. वर म्हणजे काय, अप, सो अप ट्रेंड आहे. जर प्राइस या लाईनच्या खाली आली, खाली खाली म्हणजे काय, डाऊन, तर कुठला ट्रेंड चालू आहे, डाऊन ट्रेंड. बघा, सगळ्यात सोपं आहे, मार्केटमध्ये अप ट्रेंड चालू आहे की डाऊन ट्रेंड चालू आहे हे समजण्यासाठी जस्ट एक लाईन तुम्हाला बघायची आहे. प्राइस जर लाईनच्या वर असेल, वर या शब्दातच तुमचं उत्तर आहे, तर कुठला ट्रेंड आहे, अप ट्रेंड. प्राइस जर या लाईनच्या खाली असेल तर कुठला ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड.
लक्षात येत आहे? अशा पद्धतीनं मुव्हिंग ॲव्हरेज ही जी गोष्ट आहे ही काम करते. ठीक आहे. आता कॉन्सेप्च्युअली तर आपण बघितलंय मुव्हिंग ॲव्हरेज काय काम करतं, कसं काम करतं, अप ट्रेंड कधी असतो आणि डाऊन ट्रेंड कधी असतो. ठीक आहे. पण आता आपण हे काय बघूया, चार्ट वरती बघूया, जेणेकरून तुम्हाला हे जास्त लवकर समजेल. ठीक आहे. तर आपण जाऊया आता आपल्या चार्टकडे आणि इथे आपल्याला समजायचं आहे की मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे काय असतं. आता मी एक चार्ट तुमच्यासमोर ओपन करते ITCचा. येस, ITC कंपनीचा चार्ट आपल्यासमोर ओपन आहे. ओके, येस. तर आता इथे बघा, हा जो मुव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटर आहे हा कुठून घ्यायचा, कसा घ्यायचा हेही आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, इंडिकेटर नावाचा हा ऑप्शन आहे, हा तुम्हाला ओपन करायचा आहे. इथे तुम्हाला सरळ टाईप करायचा आहे मुव्हिंग ॲव्हरेज. ओके, आणि यातलं मुव्हिंग ॲव्हरेज सिम्पल नावाचा जो इंडिकेटर आहे, मुव्हिंग ॲव्हरेज सिम्पल, भरपूर सारे मुव्हिंग ॲव्हरेजेस येत आहेत इथं, पण तुमचा फोकस कुठे असणार आहे? इथे moving average simple. Okay, yes. So हा तुम्हाला एकदाच क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे. ओके, येस. आता बघा, एक लाईन दिसते तुम्हाला इथं, पिंक लाईन आहे, पास होते यातून पिंक लाईन एक, बरोबर आहे. आता ही थोडीशी मी डार्क करते आणि याला ब्लॅक कलर देते, म्हणजे ती जास्त क्लिअरली दिसेल तुम्हाला. ओके, बघा दिसते आता. येस. आता मी काहीही इथं सेटिंग्स त्याचे चेंज करत नाहीये. विदाउट सेटिंग चेंज करता मी तुम्हाला एक गोष्ट विचारते. बघा, सध्या प्राइस कुठं आहे? प्राइस म्हणजे आता हे कॅन्डल्स आहेत. सध्या प्राइस कुठं आहे? या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, म्हणजे मार्केटमध्ये कुठला ट्रेंड चालू आहे? Up trend. सोपं आहे ना? मार्केट सध्या कुठे आहे? अप ट्रेंड मध्ये आहे. ठीक आहे. इथे बघा, प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आहे ना. मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे ही लाईन आहे ब्लॅकवाली, प्राइस म्हणजे हे सगळे कॅन्डल्स आहेत. तर इथे कुठला ट्रेंड चालू आहे? Down trend. बघा, सोपं आहे का हे समजणं? इथे बघा, प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, कोणता ट्रेंड चालू आहे? Up trend. त्यानंतर प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आली, कोणता ट्रेंड चालू आहे? Down trend. बघा इथे बघा, प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, कुठला ट्रेंड चालू आहे? Up trend. खाली आली, काय चालू आहे? Down trend. इथे प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आहे, मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे ही काळी लाईन, ब्लॅक लाईन, खाली आहे, कुठला ट्रेंड चालू आहे? Down trend. वरती आली, अप ट्रेंड. आता सोपं वाटतं ट्रेंड कुठला आहे हे समजणं, बरोबर आहे ना? खाली असेल तर डाऊन ट्रेंड, प्राइस वरती असेल तर अप ट्रेंड. सध्याचा ट्रेंड कुठला चालू आहे? येस, अप ट्रेंड. ठीक आहे. हे सगळ्यात सोप्या पद्धतीने समजतं, म्हणून असं त्या स्लाइडवरती म्हटलेलं आहे की ट्रेंड समजण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय आहे ते म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज ऑन करणे. ठीक आहे, येस. आता बघा, आता ह्यावर डायरेक्टली डिपेंड राहून तुम्ही ट्रेड नाही करू शकत की मार्केट अप ट्रेंडमध्ये म्हणजे बाय करा. नो, हे कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगेन, थोडं पेशन्स ठेवा. ठीक आहे. सध्या आपण फक्त काय समजतोय, ट्रेंड कोणता आहे हे ओळखणे. ओके, हा. आता ट्रेंड ओळखता जर तुम्हाला आला, मुव्हिंग ॲव्हरेज लाईन म्हणजे काय आहे, तर ही जी लाईन आहे हे थोडक्यात कॅन्डल्सचं ॲव्हरेजिंग निघतं. ठीक आहे, कॅन्डल्सचं ॲव्हरेज काढतात आणि त्यापासून ही लाईन तयार होते, त्याला म्हणतात मुव्हिंग ॲव्हरेज वाली लाईन. ओके, आणि ही काम कसं करते, सपोर्ट रेजिस्टन्स सारखं काम का करते? कारण बघा, प्राइस वरती आहे म्हणजे ही लाईन काय असणार आहे? आपला सपोर्ट असणार आहे. सपोर्टच्या आधारावरती वर चालले. आता इथं ही प्राइस खाली आहे म्हणजे हे काय आहे? रेजिस्टन्स असणार आहे, बरोबर आहे ना? ह्याच्या खाली आले, लक्षात आलं का? बघा, वरती आहे तर खाली काय झाला? सपोर्ट झाला. खाली आली तर वरती काय झाला? रेजिस्टन्स झाला. या पद्धतीनं मुव्हिंग ॲव्हरेजेस काम करतात. ओके, येस. आता बघा, तुम्हाला हे तरी कळालं की बाबा मुव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटर म्हणजे काय आहे, कसं काम करतो आणि ट्रेंड कसा ओळखायचा. या तिन्ही गोष्टी I hope तुम्हाला लक्षात आल्या असतील. ओके, येस. सध्यासाठी एवढं इनफ आहे. आता पुन्हा जाऊया आपण आपल्या स्लाइडवरती आणि बघूया नेक्स्ट रूलमध्ये काय म्हटलेलं आहे. ओके, येस. बघा, इथे जसं मगाशी बोललेलो आपण की बाबा ट्रेंड शोधण्याचा सर्वात सोपा, का सोपा हे कळालं? साधी लाईन आहे, मार्केटवर असेल तर अप ट्रेंड, खाली असेल तर डाऊन ट्रेंड. ओके, येस. हा, तर आता बघा, मुव्हिंग ॲव्हरेज हे बहुतेक लोकांच्या मतांना मागे टाकून प्राइस ऍक्शनला फॉलो करते. ओके, बघा आता इथे असं का म्हटलंय, तर काही वेळा आपण कन्फ्युज होतो की मार्केटमध्ये अप ट्रेंड सुरू आहे की डाऊन ट्रेंड सुरू आहे. काही वेळा प्राइस ऍक्शन आपल्याला लवकर नीट कळत नाहीत, आपण कन्फ्युजनमध्ये अडकतो, डिलेमा होतो आपला की बाबा नेमकं मार्केटमध्ये अप ट्रेंड सुरू आहे की डाऊन ट्रेंड सुरू आहे. थोडाफार आपण भावनिक होतो, आपले ओपिनियन्स त्याच्यामध्ये यायला लागतात. तर मुव्हिंग ॲव्हरेज काय करतं, जे पण आपलं ओपिनियन आहे त्याला काय करतं, सगळं कट डाऊन करतं, कारण की त्याची पॉलिसी सिम्पल आहे, खाली असेल तर डाऊन ट्रेंड असणे, वर असेल तर अप ट्रेंड असणे. त्यामुळे इथं काय करता येते, मतांना मागे टाकून कशाला फॉलो करते, प्राइस ऍक्शनला फॉलो करते. त्यामुळे भरपूर सगळेजण मुव्हिंग ॲव्हरेज हे जे इंडिकेटर आहे यूज करतात. ठीक आहे, ओके. Then बघा नेक्स्ट काय बोललेलं आहे, तर मुव्हिंग ॲव्हरेज हे एंट्रीसाठी वापरतात. जेव्हा प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजला ब्रेक करते, ठीक आहे, वर ब्रेक करते तेव्हा बाय एंट्री करतात, आणि जेव्हा प्राइस मुव्हिंग ॲव्हरेजला खाली ब्रेक करते तेव्हा सेल एंट्री करतात. ओके, येस. बघा पुन्हा एकदा रिपीट करते, मुव्हिंग ॲव्हरेज एंट्रीसाठी म्हणजे बाय सेल करण्यासाठी लोक यूज करतात. कसं यूज करतात बघा, जर वर ब्रेक केली, ठीक आहे, चलो वर ब्रेक, प्राइस खाली आहे वरती ब्रेक केली तर काय करणार आहात, काय करणार आहेत लोक, बाय करणार आहेत. ठीक आहे, प्राइस खाली आहे, सॉरी प्राइस वरती आहे, खाली ब्रेक केली, काय करणार आहेत, सेल करणार आहेत. ओके, एंट्री कशी करतात आतापर्यंत तर तुम्हाला अर्थ कळाला काय असतं, ट्रेंड कळाला. ओके, सेकंड गोष्ट. तिसरी गोष्टमध्ये काय, तर डायरेक्टली एंट्री आहे. कशी एंट्री करणार बघा, प्राइस खाली आहे वर ब्रेक करते तर काय करणार, बाय. प्राइस वरती आहे खाली ब्रेक करते तर काय करणार, सेल.
लक्षात आलं? बघा, सोपं आहे. तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी इथे जे ड्रॉ केलं मी ते नोट केलं तरी चालेल आणि I hope हे सगळं तुम्ही नोट करत आहात, असंच बघून सोडून देत नाही आहात. ओके, येस. बघा, एंट्री कशी करायची हे तुम्हाला कळलंय, पण ओके, पण डायरेक्ट ब्रेक केला तर कधीही बाय सेल करायचं नसतं. आता तुम्हाला असं वाटेल की बाबा ही लाईन आहे, जरा एक ग्रीन कॅन्डल काढली, वरती ब्रेक केलं की चलो लगेच बाय करूया. नो, इतकं इझी आहे का? नाही. इतकं इझी असतं तर सगळ्यांनी केलं असतं, बरोबर आहे ना? मुव्हिंग ॲव्हरेज मध्ये सुद्धा ट्रेड करण्याचे एक ट्रिक आहे आणि ही ट्रिक मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात इझिएस्ट आहे आणि तुम्हाला खूप इम्पॉर्टंट और खूप बेनिफिशियल ठरेल ही जी ट्रिक आहे ती. ठीक आहे, ओके. बेसिक गोष्ट कळाली की ट्रेड कसं करायचं, वर केलं की बाय करायचं, खाली केलं की सेल करायचं. Okay, yes. So आता पुन्हा जाऊया आपण आपल्या चार्ट वरती आणि बघूया की मुव्हिंग ॲव्हरेजने कसं ट्रेड करतात. ठीक आहे, किंवा सायकोलॉजी काय असायला पाहिजे मुव्हिंग ॲव्हरेज वापरताना. ओके, सो शेअरिंग ITC वाला टॅब. ओके, आता बघा, जसं मी पहिल्या सेंटेन्स पासून, पहिल्या वाक्यापासून, व्हिडिओच्या सुरुवातीपासून एक गोष्ट तुम्हाला सांगते आहे. कुठली गोष्ट आहे ती की इंडिकेटर, मग तो कुठलाही इंडिकेटर असू दे, कशासाठी यूज करणार आहात? हेल्प, बरोबर आहे ना? एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन किंवा सेकंडरी ऑप्शन. आपला ट्रेडिंगचा प्रायमरी ऑप्शन ज्याला आपण सगळ्यात उच्च स्थानाला ठेवलाय, फर्स्ट वाला, तो काय आहे तुम्हाला माहिती आहे? Price action. Price ऍक्शनला ट्रेडिंगमध्ये पर्याय नाही. जर काही लोकांना असं वाटत असेल की मी चार्ट्स वगैरे काही शिकणार नाही, मी डायरेक्टली इंडिकेटर लावून बसेन, मी ट्रेड करेन, मी स्कॅल्पिंग करेन, you are totally wrong. ठीक आहे, असं कधीच होणार नाही. जर तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्हाला प्राइस ऍक्शन यायलाच हवी, चार्ट्स यायलाच हवेत, पॅटर्न्स यायलाच हवेत. त्यामुळे इथं तुमचा पहिला प्रेफरन्स आहे प्राइस ऍक्शन आणि मग दुसरा आहे तुमचा मुव्हिंग ॲव्हरेज. ओके, येस. तर आता इथं बघा काय करायचं आहे. तर तुम्हाला हे तर कळालंय, प्राइसनं वरती ब्रेक केलं की काय करणार आहात? बाय. प्राइसने खाली ब्रेक केलं की काय करणार आहात? सेल. ठीक आहे, ओके. आता डायरेक्टली करणार आहात का? नाही, हेच आता आपल्याला शिकायचं आहे. कधी बाय आणि सेल करायचं हे मी तुम्हाला आता सांगते. जेव्हा तुम्हाला मुव्हिंग ॲव्हरेज जवळ एखादी प्राइस ऍक्शन दिसेल, मुव्हिंग ॲव्हरेजला एखादी प्राइस ऍक्शन दिसेल आणि वरच्या साईडला एखादी चांगली कॅन्डल ब्रेकआउट देत असेल तर येस, तिथे तुम्ही बाय सेल डेफिनेटली करू शकता. जसं की इथे तुमच्या समोर चार्ट आहे, काय दिसतंय थोडक्यात? क्लिअरली विजिबल आहे. काय विजिबल आहे सांगा मला? येस, रेजिस्टन्स दिसतंय ना? बघा, एकदा टच केलंय, दोनदा केलंय, तीनदा केलंय, ऑब्विस आहे. एक घाव बसलाय, दुसरा बसलाय, तिसरा बसलाय, झालं ते वीक झालं, आता हल्लं ते, बरोबर आहे ना? बघा काय झालं, ब्रेकआउट, बरोबर आहे ना? बघा, इथं मी मुव्हिंग ॲव्हरेजची ब्लॅक लाईन ऑन ठेवली आहे. मुव्हिंग ॲव्हरेजला वरच्या साईडला ब्रेक केले, green candle with price action. Yes, definitely buy करू शकता तुम्ही. बघा, रिझल्ट तुमच्या समोर आहेत, बरोबर आहे ना? किती पर्सेंट वरती गेलाय तो? येस, 16-17%. आपल्याला 10% पण खूप झालेत, बरोबर ना? याच लेवलला कुठेतरी तर तुमचं काय आहे, टार्गेट आहे. आणि बघा किती कमी दिवसात दिलाय त्यांना, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ऑलमोस्ट 10 दिवसात त्यांना 10% रिटर्न्स दिलेत. लक्षात आलं ITC ने? ओके, बघा मुव्हिंग ॲव्हरेजला कसं यूज करणार आहात हे लक्षात येत आहे का तुमच्या? या पद्धतीनं यूज करायचा. ओके, मुव्हिंग ॲव्हरेज जवळ प्राइस ॲक्शन झाली पाहिजे, ना की नुसतंच म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेजला वर ब्रेक केलं चलो बाय करा, खाली ब्रेक केलं सेल करा, असं काही करायचं नाहीये तुम्हाला. तिथं एखादी प्राइस ॲक्शन झाली पाहिजे, वर ब्रेकआउट व्हायला पाहिजे. येस, डेफिनेटली तिथे तुम्ही बाय सेल करू शकता. ओके, अजून एक्झाम्पल बघू आपण, अजून एखादं काय मिळतंय का? येस, इथे आहे बघा, किंवा इथे पण आहे. इथं बघा 1 2 3, इथे तुमची छोटीशी ट्रेंड लाईन तयार होते ITC ला, मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली तयार होते बघा, बरोबर आहे ना? ब्रेकआउट झालाय, इथे तुम्ही बाय करू शकता का? कारण की काय झाली, प्राइस ॲक्शन झाली इथं, बरोबर आहे ना? एक चॅनल टाईप झाला किंवा सिम्पल ट्रेंड लाईन जरी म्हटलं तरी त्याला चालते. पहिला स्विंग आहे, दुसरा स्विंग आहे, तिसरा स्विंग, आपल्याला मिनिमम 3 लागतात, 3 झालेले आहेत, प्राइस ॲक्शन झालेली आहे आणि मग मुव्हिंग ॲव्हरेजला वरच्या साईडला ब्रेक केलाय. सो येस, इथं तुमची बाईंग अपॉर्च्युनिटी आहे. लक्षात येते काय बघा, इथं बाईंग अपॉर्च्युनिटी आहे, इथं बाय करू शकता, इथून मार्केट वरती गेलंय. ओके, सो या पद्धतीनं काय करायचं असतं, ट्रेड करायचं असतं, ना की डायरेक्ट ब्रेक केलं बाय करा, नो. लक्षात येत आहे? येस, इथे पण बघू शकता, इथे पण त्यांना तुम्हाला चांगले रिटर्न्स दिलेत. इथे कोणता पॅटर्न झाला तुमचा बघा, नाही इथे तर डब्ल्यू नाही म्हणू शकत तुम्ही, पॅटर्न नाही झालेला, पण ठीक आहे, जिथे पॅटर्न झालेला नाही आहे तिथे तुम्हाला नाही ट्रेड करायचं आहे. कुठं तुम्हाला ट्रेड करू शकता तुम्ही, जिथे एखादी प्राइस ॲक्शन झाली आहे आणि प्राइस ॲक्शन सोबत काय केलेलं आहे, वरच्या साईडला ब्रेकआउट केलेला आहे, then you can buy, तिथं तुम्ही बाय करू शकता. ओके, अदरवाईज नको. इथे पण तुम्हाला तुमचा रेजिस्टन्स म्हणता येईल किंवा तुमची ट्रेंड लाईन म्हणता येईल. बघा, सॉरी एक मिनिट, मी ड्रॉ करते परत.
बघा, 1, 2, 3 ब्रेकआउट झालाय, बरोबर आहे ना? मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ, मुव्हिंग ॲव्हरेजवरच एखादी प्राइस ऍक्शन तयार झालेली आहे आणि मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरच बरोबर ब्रेकआउट झाला. सो इथे तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता. असे तुम्हाला ट्रेड शोधायचे आहेत किंवा मुव्हिंग ॲव्हरेज किंवा जे आपण बोललो इंडिकेटर, इंडिकेटर सोबत आपल्याला या पद्धतीनं ट्रेड करायचं असतं. मी आता हे एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवलं ITCचं. आता तुमचं काय काय आहे, तुमची जी वॉचलिस्ट आहे त्याच्यामध्ये हा मुव्हिंग ॲव्हरेजवाला इंडिकेटर यूज करून त्यामध्ये तुम्हाला ट्रेड कसे करायचे आहेत हे शोधायचं आहे. ओके, लक्षात येतात का बघा गोष्टी? येस, सो I hope तुम्हाला कळालं असेल की मुव्हिंग ॲव्हरेजवर ट्रेड कसं करायचं. मुव्हिंग ॲव्हरेजचा अर्थ अप ट्रेंड कधी म्हणणार, डाऊन ट्रेंड कधी म्हणणार आणि ट्रेंड कनेक्ट करून ट्रेड कसं करायचं. ओके, प्राइस ऍक्शन बघूनच मग तुम्हाला ट्रेड करायचं आहे. अदरवाईज काही नसेल भेटत तर प्लीज शांत बसा, दुसरी एखादी स्क्रिप्ट बघा, दुसऱ्या स्क्रिप्टमध्ये तुम्हाला डेफिनेटली भेटेल. खूप भरपूर सारे स्टॉक्स आहेत, सगळ्या स्टॉक्समध्ये चेक करून बघा, तुम्हाला एखादा तरी ट्रेड तिथे नक्की सापडेल. Okay, yes, so coming back to the slide, या गोष्टीचा अर्थ तुम्हाला कळाला असेल की बाय एंट्री आणि सेल एंट्री कशी करायची आहे ती. ओके, तर आपण जाऊया आपल्या नेक्स्ट स्लाइडकडे. सॉरी, येस, आता इथे फास्टर मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे लोअर टाइम फ्रेमवरती जे लोक ट्रेड करतात, तर या बुकमध्ये यांनी सांगितलंय की 10 मुव्हिंग ॲव्हरेज यूज करा. ठीक आहे, 10 SMA use करा. 10 SMA म्हणजे काय, तर पाठीमागच्या 10 दिवसांचं ॲव्हरेज असतं, 10 दिवसांचे जे कॅन्डल्स असतात त्याच्या ॲव्हरेजिंग पासून ती लाईन तयार होते. तर जे लोक लोअर टाइम फ्रेम यूज करतात, लाईक 5 मिनिट्स, 10 मिनिट्स, 15 मिनिट्स, त्यांच्यासाठी 10 SMA use करा असं त्यांनी सांगितलंय. आणि जे लोक बिगर टाइम फ्रेम यूज करतात म्हणजे 1 आवर, ठीक आहे, 1 डे किंवा 1 वीक, त्यांच्यासाठी 200 जे मुव्हिंग ॲव्हरेज आहे ते यूज करा असं त्यांनी बोललेले आहेत. बट अकॉर्डिंग टू मी, मी तर कोणालाही क्रिटिसाइज करत नाही आहेत, but according to me 10 moving average use करणं ठीक नाही राहणार. त्यामुळे शक्यतो मुव्हिंग ॲव्हरेज बघताना तुम्ही 20च्या वरती बघा, 20, 50 हे दोन्ही मुव्हिंग ॲव्हरेज चांगले आहेत आणि सगळ्यात बेस्ट जर तुम्हाला हवं असेल तर ते 200 मुव्हिंग ॲव्हरेज आहे. ओके, जे लोक मोठे टाइम फ्रेम यूज करायला लागलेत, 1 तास, 1 दिवस, 1 आठवडा, 1 hour, 1 day, 1 week, त्यांच्यासाठी 200 मुव्हिंग ॲव्हरेज हे खूप चांगलं मुव्हिंग ॲव्हरेज आहे. खूप चांगला सपोर्ट रेजिस्टन्स यातून आपल्याला भेटू शकतो, ट्रेंड भेटू शकतो, ट्रेड्स पण चांगले भेटू शकतात. ठीक आहे, आणि जे लोक लोअर टाइम फ्रेम म्हणजे 5 मिनिट्स, 15 मिनिट्स असे वाले जे यूज करत आहेत त्यांनी 20चा यूज करा और 50चा यूज करा, 10ला रिप्लेस करून. मी मुद्दाम इथे 10 याच्यासाठी लिहिलंय कारण की जे बुकमध्ये मेन्शन आहे ते 10च आहे, पण ॲज पर माय एक्सपिरियन्स तुम्ही 20 आणि 50 ह्याला रिप्लेस केला तरी चालेल. ठीक आहे, आता काही लोकांचा प्रश्न असेल की बाबा हे 20, 50, 200 हे कसं चेंज करायचं, तर येस, तेही तुम्हाला दाखवते आम्ही इथे चार्टवरती. बघा, इथं 50 SMA आहे, सेटिंगचं ऑप्शन आहे, इनपुट्समध्ये लेंथ. ओके, पुन्हा सांगते, मुव्हिंग ॲव्हरेज सेटिंग्स, इनपुट्समध्ये लेंथ, इथं जेव्हा तुम्ही 200 करता तेव्हा ही जी लाईन आहे ही 200 मुव्हिंग ॲव्हरेजची तयार होते. ओके, म्हणजे 200 दिवसांचा ॲव्हरेज निघून ही लाईन जी आहे ही ब्लॅक लाईन तयार होते. ठीक आहे, जे लोक मोठे टाइम फ्रेम यूज करतात, डेली, वीकली, मंथली, ठीक आहे, 1 आवर, त्यांनी 200 मुव्हिंग ॲव्हरेजचा वापर केला तरी चालेल. सेम बाकी सगळ्या थेअरीत सेम, फक्त काय होणार आहे थोडंसं लांब जाईल तुमचा मुव्हिंग ॲव्हरेज, कारण की तुम्ही जास्त दिवसांचा डेटा घेताय. मोठा टाइम फ्रेम आहे ना, त्यामुळे जास्त दिवसांचा डेटा खूप महत्वाचा आहे. पण जे लोक छोट्या टाइम फ्रेमवर करतात, 15 मिनिटं, 30 मिनिटं, 5 मिनिटं, त्यांनी ही जी लेंथ आहे ती किती ठेवणं योग्य आहे, एकतर 20 किंवा एकतर 50. ओके, त्यामुळे लेंथ कशी चेंज करायची आहे, इथे सेटिंग ऑप्शनमध्ये चेंज करायचा रूल आहे लेंथ. ओके, त्यामुळे जर बेस्ट मुव्हिंग ॲव्हरेजेस हा जर प्रश्न विचारला तर याच्यामध्ये कुठले कुठले येऊ शकतात, तर अकॉर्डिंग टू मी 20, 50 आणि 200 हे तिन्ही मुव्हिंग ॲव्हरेजेस चांगले आहेत जे तुम्ही यूज करू शकता. ओके, सो I hope ही गोष्ट समजली असेल. तर आपण जाऊया आपल्या नेक्स्ट स्लाइडकडे. आता इथे काय लिहिलंय, तर मला माहीत असलेल्या सर्व उत्तम ट्रेडर्सकडे मुव्हिंग ॲव्हरेज आहे व ते वापरण्याचे त्यांचे त्यांचे नियम आहेत जे त्याच्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये वापर करतात. ऑब्व्हियस आहे, जसं मी मगाशी म्हटलं की मुव्हिंग ॲव्हरेजेस जगातले जे पण लोक ट्रेडर्स आहेत, जगातले 90% लोक मुव्हिंग ॲव्हरेज हा इंडिकेटर यूज करतातच एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी, हेल्प घेण्यासाठी. ठीक आहे, आणि प्रत्येकाचे वापराचे नियम आहेत. नियम म्हणजे काय थोडक्यात, तर ते वेगळ्या वेगळ्या टाइम वेगळ्या वेगळ्या मुव्हिंग ॲव्हरेजेस यूज करतात. काही लोक 20 करतात, 50 करतात, 100 करतात, 200 करतात. त्यांचे त्यांचे रूल्स आहेत, त्यांचे त्यांचे स्टॉप लॉसचे रूल्स आहेत, टार्गेटचे रूल्स आहेत आणि हे तुम्ही सुद्धा मॉडिफाय करू शकता. मी तुम्हाला एंट्री सांगितल्या, स्टॉप लॉस कसं ठेवायचा, टार्गेट काय ठेवायचं, हे तुम्ही तुमच्या तुमच्या रूलनुसार करू शकता. ओके, किंवा कुठला मुव्हिंग ॲव्हरेज माझ्यासाठी चांगला वर्क करतोय, हा सुद्धा नियम तुम्ही स्वतः स्वतः बनवू शकता. त्यामुळे हे तुम्हाला कधी कळणार आहे, जेव्हा तुम्ही हे सगळं एक्सपिरियन्स करणार आहात, जेव्हा तुम्ही हे प्रॅक्टिस करणार आहात, तुम्हाला डेफिनेटली कळेल. ठीक आहे, आणि याचा तुम्ही हिस्टॉरिकल डाटा चेक करू शकता व पाहू शकता याचा ट्रेडिंग सिग्नल म्हणून वापर केला जातो. ओके ओके म्हणून कसा वापर केला जातो ते बघा. मी मगाशी सांगितलं एंट्री कशी कधी घ्यायची तुम्हाला, मी एक हिंट दिली आहे तुम्हाला, ट्रिक दिली आहे. थोडक्यात असं समजा की मी तुम्हाला एक रेडीमेड सेटअप दिलाय. ओके, फक्त याचं स्टॉप लॉस आणि टार्गेट तुमचं तुम्हाला फिक्स करायचं आहे. ओके, बघा हे तुम्ही हिस्टॉरिकल डाटावर चेक करू शकता. मग आपण ITC check केलं ना, आपण प्रिव्हियसली डेटा चेक करू शकतो. तर तुम्ही बॅक टेस्ट करा, रिझल्ट काढा की बाबा किती वेळा तिथं मुव्हिंग ॲव्हरेजवर प्राइस ॲक्शन झाली आणि किती वेळा ते सक्सेसफुल झालंय, किती पर्सेंट मार्केट वरती गेलंय, किती पर्सेंट स्टॉप लॉस लावला तर तो हिट नाही झालेला. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करा आणि मग त्यात जे तुमच्या जर्नलमध्ये नोट करा आणि त्याचा ट्रेडिंग सिग्नल म्हणून तुम्ही यूज करू शकता. बट कधी, जेव्हा तुम्ही स्वतः त्याचा हिस्टॉरिकल डाटा चेक करणार तेव्हाच. मी सांगते म्हणून पण करू नका, स्वतः पहिला टेस्ट करा आणि चेक करा.
ओके, सो या पद्धतीनं तुम्हाला मुव्हिंग ॲव्हरेजचा यूज करायचा आहे. मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे काय आहे हेही मी तुम्हाला सांगितलंय. फक्त ट्रेंड ओळखण्यासाठी करत असाल तर तेही करू शकता, किंवा जरी तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर कशा पद्धतीने एंट्री करायची आहे हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा होता थोडक्यात आपला 7व्या नंबरचा rule about price indicator moving average.